हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. स्टेट येऊन ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. माझ्या आईनं माझ्या मावशीला आधीच फोन केला होता. दत्त जयंतीसाठी ती दरवर्षी येते, त्यामुळं आधीच फोन केला होता मावशीला. दत्त जयंतीनंतर मला दाखवायला जायचं होतं. काय माहीत नव्हतं मला. तिनं आधीच सांगून ठेवलेलं दत्त जयंतीला ये म्हणून आणि दोन तीन दिवस राहण्याचे ना त्या कपडे घेऊन ये म्हणून ती आली होती. हे काय मला माहीत नव्हतं. ती मावशी आल्यानंतर मला कळलं. मावशीनं मला खूप मदत केली दवाखान्यात. मला कपडे आणून दिले, माझ्याजवळ होती. मला काय दवाखान्याचा डबा होता. पाच दिवस ॲडमिट होते मी आणि पाचव्या दिवशी सोडलं मला. मला रक्त चढवलं गेलं. तर मावशीनं खूप औषधं होत्या मला, ते आणून देणं, तिथं रिसेप्शनवर सारखं बोलवत होते तिला, मग तिथं जाणं, बिल भरणं, ही सगळी कामं माझी मावशीनं केली. मी काय दवाखान्यात ॲडमिट होते, त्यामुळं मला काय करता येत नव्हतं. त्यामुळे मावशीनं खूप मदत केली. नाश्ता आणि डबा मला दवाखान्यात मिळायचा, कारण प्रत्येक पेशंटला मिळतो तिथं. आणि मावशी काय घरी यायची जेवायला दुपारी. सकाळी नाश्ता करून आंघोळ करून यायची, नाश्ता करून यायची सकाळी आणि माझे कपडे घेऊन यायची आंघोळीला. दुपारी जेवून यायची आणि संध्याकाळी डबा घेऊन यायची. असं करत मावशीनं पाच दिवस काढले माझ्यासाठी. मग पाचव्या दिवशी डिस्चार्ज मिळा मिळाला मला फायनली. मला रक्त चढवावं लागत होतं त्या तर त्यासाठी मला सारखं घेऊन जात होते. सलाईन लावलं होतं मला. मला उठता येत नव्हतं, अशक्तपणा खूप आला होता. त्यामुळे मावशीनं खूप मदत केली. जी खूप मदत झाली. इचलकरंजीला असते माझी मावशी, विजया जोशी असं नाव आहे तिचं. तर तिनं खूप मदत केली. मला सलाईन लावत होते, रक्त चढवायला नेत होते. दोन दोन अडीच तास लागत होते रक्त चढवायला. I C यूमध्ये नेलं होतं मला रक्त चढवायला. हळूहळू सोडत होते, रक्त घालत होते. मग तर हळूहळू सोडतात, लावतात, चढवतात. त्यात मला पॅरालिसिसचा अटॅक आला होता मधी, त्याच्या पण गोळ्या चालू होत्या. त्यामुळे रिस्क नको म्हणून हळूहळू सोडत होते. पॅरालिसिसचा अटॅक आला होता मला, त्याच्या गोळ्या चालू आहेत म्हणून. दवाखान्यात डॉक्टरांशी लपवून ठेवून काय चालत नाही, तिथं सगळं सांगावंच लागतं. रोज बी पी चेक होतं, चेक करत होते, ताप मोजत होते थर्मामीटरनं, बी पी चेक करत होते, पल्स रेट वगैरे सगळं चेक करत होते.
त्याची नोंद ठेवत होते रोजच्या रोज. तिथले डॉक्टर खूप चांगले होते. जास्तीत जास्त लेडीज डॉक्टर होत्या, त्यामुळे मला पण कम्फर्टेबल वाटलं. बाळ झाले नाही. तासा दोन दोन तासाला येऊन चेक करत होत्या. सलाईन संपलं की लगेच यायच्या, सलाईन लावायच्या दुसरं. काय प्रॉब्लेम झाले नाही मला. रक्त चढवले की दुसऱ्या दिव त्या दिव दुसऱ्या दिवशी रक्त चेक केलं जात होतं. हिमोग्लोबिन कितीपर्यंत वाढले त्याच्यात दिसत होतं. ते पण रक्ताचे रिपोर्ट आहेत माझ्याकडे सर्व. थोडं थोडं वाढत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या मॅडम येऊन रक्त घ्यायच्या आणि लगेच तासा दीड तासात म्हणजे रिपोर्ट मिळत होता. त्यामुळं असं तीन दिवस रक्त चढवलं मला आणि तीन दिवस माझं रक्त चढवल्यानंतर रक्त चेक केलं दुसऱ्या दिवशी सकाळी. त्या मॅडम येऊन रक्त घेऊन जात होत्या आणि तासा दीड तासात म्हणजे रिपोर्ट तयार होत होता त्यांचा. ते सर्व माझ्या फाईलला जोडलेलं आहे. तर असा होता माझा प्रवास. डिस्चार्ज दिला मला पाचव्या दिव पाचव्या दिवशी. त्यानंतर रक्तवाढीच्या गोळ्या लिहून दिल्या, रक्त कमी वाढायला नको म्हणून. तिथनंच औषधं घेतली त्यांच्या दुकानातनं आणि आम्ही फायनली घरी आलो. मग सोडलं आम्हाला आणि आठ दिवसानं बोलवलेलं. तोपर्यंत मावशी थांबलेली होती. मग आठ दिवस दिवसानंतर परत गेलो दवाखान्यात मावशी आणि मी. परत रक्त चेक केलं, पल्स वगैरे चेक केल्या, बी पी चेक केलं आणि काय त्रास आहे काय ते नाही ते त्यांनी डॉक्टरांनी विचारून घेतलं. मग नाही म्हणून मी सांगितलं. ते मेन डॉक्टर नव्हते, ऑप ऑपरेशन थिएटरमध्ये होते. त्यामुळे असिस्टंट असिस्टंट डॉक्टरांनी मला तपासलं, चेक केलं. त्यांनी पण व्यवस्थित सांगितलं माहिती मला सगळी. काय नॉर्मलच होते. मला परत थकवा जाणवला नाही किंवा चक्कर आली नाही. चक्कर येते काय, थकवा येतो का तुम्हाला, परत असं विचारलं सगळं. जे काय तक्रारी सांगितल्या होत्या मी नाही म्हटलं मी. तर अशा प्रकारे माझा एक एक्सपिरियन्स होता दवाखान्यातला. त्यानंतर नातेवाईकांना आम्ही कळवलंच नव्हतं कुणाला, फक्त मावशी एकटी होती. पण जे मामा मामी पुण्याला असतात त्यांनी फोन केला, फोनवरनं चौकशी केली मावशीकडंच, त्यांनी मावशीकडंच चौकशी केली. आणि मुंबईला एक आमची मावशी असते, तिनं पण चौकशी केली फोनवरनं. आईला सतत फोन येत आईला सतत आईला सतत फोन येत होते. प्रत्येक दत्त जयंतीला येते इथं कागलमध्ये.
त्यामुळे ती होती. त्याच्या आधीच तिनं मा आईनं मा मावशीला फोन केला होता, त्यामुळे ती कपडे घेऊन आली ती. माझ्या मावशीने मला मदत केली, भरपूर मदत केली. कारण आईचे पाय सुजलेले, नेमकं त्याच वेळी आईचे पाय सुजलेले, गुडघे दुखत होते. तिला काय माझ्यासोबत दवाखान्यात यायला जमणार नव्हतं आणि जमलंही नसतं. मावशीनं मला खूप मदत केली. कपडे आणून देणं, जेवण झाले काय बघणं, गोळ्या आणून देणं, नाश्ता खालीस काय, येता येता फळं आणलू आणली होती, चिरून देत होती, सोलून देत होती, बिस्किटं आणत होती, चहा आणत होती, सगळं तिनं केलं. सोनोग्राफीला पण माझ्याबरोबर आली. त्यांनी सोनोग्राफी करायला सांगितली. ते ते दुसऱ्या सेंटरला होतं, कारण त्यांच्याकडे सोनोग्राफीची सोय नव्हती. तिथं पण आली माझ्याबरोबर. तर अशा प्रकारे रक्त चढवल्यानंतर सोनोग्राफी पण एक दिवस करायला सांगितली होती, त्यामुळे सोनोग्राफी पण केली. तर अशा प्रकारे मावशीनं मला भरपूर मदत केली, त्यामुळे तिचेही खूप आभार. क्लासच्या मॅडमला फोन करा केला की असं असं आम्ही पाच सहा दिवस क्लासला येणार नाही म्हणून. शाळेच्या पण मॅडमला फोन केला, त्यांनी म्हटले तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, काय काळजी करू नका, शाळा चुकली तर. तर त्यांना सांगितलं मी दवाखान्यात ॲडमिट होणार आहे, असं असं रक्त कमी पडले म्हणून. तर त्या मॅडमनी पण परमिशन दिली. क्लासच्या मॅडमना पण सांगितलं, त्या पण म्हणाल्या तुम्ही तुमची काळजी घ्या, आम्ही बघतो नंतर, तिचा अभ्यास कव्हर करून घेतो. शाळेत आणि मॅडम क्लासच्या मॅडमला आधीच कळवलेलं होतं, त्यामुळे तो काय प्रश्न नव्हता. आणि आईनं मावशीला कळवल्यामुळे तिला पण राहता येईल राहता आलं दवाखान्यात. त्यानंतर तिनं तिच्या मुलग्याला मुलांना फोन फोन केला दोन्ही पण. ते म्हण पण म्हटले कधी पण तिला गरज लागली की, मावशीला गरज लागली की त्यांच्या मदतीला जात जा असं त्यांनी सांगितलं. मग त्यामुळे त्यांची पण परमिशन होती. तर अशा प्रकारे माझा दवाखान्याचा प्रॉब्लेम मावशी आल्यामुळे सॉल्व्ह झाला पूर्णपणे. तोपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.